मेथी गुणधर्माने उष्ण असते, म्हणजेच आपल्या बॉडीला ती ऊब द्यायचं काम करते. म्हणूनच आपण हिवाळ्यामध्ये असे मेथीचे लाडू करून खात असतो. अगदी सोप्या पद्धतीने पाक न करता चवीला अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू आपण आज करणार आहोत. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आपल्या Kitchen and Moreमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर इथे मी साहित्य काय घेतले आहे ते आधी पाहून घेऊया. इथे मी पाऊण वाटी बदाम घेतलेले आहेत. वजनी म्हणलं तर 100 ग्रॅम बदाम असतील हे. आणि डिंक घेतलेला आहे, जो बारीक डिंक असतो तो 100 ग्रॅम आहे. मेथी दाणे घेतलेले आहेत 50 ग्रॅम, पाहू शकता अर्धी वाटीला थोडेसे कमी आहेत हे. थोडेसे पिस्ते घेतलेले आहेत आणि 100 ग्रॅम काजू घेतलेले आहेत. आपल्या आवडीने आपण कोणत्याही ड्रायफ्रूट यामध्ये टाकू शकतो, फक्त ते प्रमाणामध्ये घ्यायचे. आता इथे मी पाऊण किलो खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता. या खोबऱ्याला छान असं कढईमध्ये भाजून घेतलेलं आहे. यानंतर त्याच कढईमध्ये तूप टाकून आपल्याला खारीक भाजून घ्यायची आहे. 1 किलो खारीक त्यामधले बी काढून छान उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. आता याला 2 चमचे तुपामध्ये मस्त असं भाजून घेऊयात. थोडंसं एकसारखं आणि छान असं खारकेला आपण भाजून घ्यायचं आहे. जर पातळ कढई असेल तर लागण्याची शक्यता असते. यानंतर 2 चमचे तुपामध्ये आपल्याला डिंक छान तळून घ्यायचा आहे. डिंक असा मस्त फुलला पाहिजे तोपर्यंत छान तळून घ्यायचा. पाहू शकता डिंक किती मस्त फुलून आलेला आहे, अगदी क्रिस्पी झालेला आहे. अशा प्रकारे सगळा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सगळा डिंक छान तळून घेतलेला आहे. पाहू शकता किती मस्त तळला गेलेला आहे. यानंतर आपल्याला बदाम पण भाजून घ्यायचे आहे तुपामध्येच, पण तूप कमी टाकायचे थोडंसं, कारण बदाममध्ये ऑलरेडी तेल असतं. छान असं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर बदाम आपलं तेल सोडायला सुरुवात करतो. याच कढईमध्ये आपल्याला बदाम, काजू आणि मेथीचे दाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. जे काय आपण ड्रायफ्रूट घेतलेले असतात ते पूर्णपणे आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचे असतात. यामुळे त्याला एक खमंगपणा आणि क्रंचीपणा येतो, त्यामुळे लाडूमध्ये खूप छान लागतात. तुम्ही ते पाहू शकता, मेथी, बदाम आणि काजू आणि पिस्ते मी पूर्णपणे तुपामध्ये छान भाजून घेतलेले आहेत. आता याची आपल्याला अशी ओबडधोबड पावडर करून घ्यायची आहे. खूप बारीक पण नाही, थोडीशी मोठी मोठी जाडसर अशी करायची आहे, पण मेथी थोडीशी जाड ठेवायची आहे आणि याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून हिला अर्धा तास भिजत ठेवायची आहे. यामुळे हिचा कडवटपणा थोडासा कमी होतो किंवा याला आपण तुपामध्ये सुद्धा भिजवू शकतो. आता मी इथे डिंक, खोबरे आणि खारीक चक्कीवरून कुटून आणलेले आहेत. असे ओबडधोबड किंवा थोडे मोठे मोठेच आणलेले आहेत, बारीक पूर्ण गाळ केलेलं नाही. पाहू शकता आपण हे खारीक, खोबरे आणि डिंक घरी पण आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये भरडून घेऊ शकतो, त्यावर सुद्धा हे बारीक होते. आता इथे मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. हा पिवळा गूळ आहे साधा आपला.
जो बरोबर अर्धा किलो आहे, 500 ग्रॅम आहे. हा मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. हा पोहे खायचा चमचा नाही, थोडासा मोठा चमचा आहे. तूप छान गरम व्हायला लागलं की याच्यामध्ये आपल्याला आपण चिरलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. अर्धा किलो गूळ सगळ्या याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. याच्यामध्ये अजिबात पाण्याचा हात किंवा थोडं पण पाणी टाकायचं नाही, कारण जेव्हा गुळाला उष्णता भेटते गूळ आपोआप मेल्ट व्हायला सुरुवात होते. पाहू शकता लगेचच गुळाचं पाणी व्हायला सुरुवात होते, त्यामुळं पाणी अजिबात टाकायची गरज लागत नाही. इथे आपल्याला पाक करायचा नाही आहे. तर गॅसवरती आपल्याला हे मिश्रण छान पातळ करून घ्यायचं आहे, एकसारखं पातळ करायचं आहे. तोपर्यंत ज्या आपल्याला भांड्यामध्ये लाडू करायचे आहेत, लाडू वळायचे आहेत, त्या भांड्यामध्ये आपण सगळं आपलं मिश्रण टाकून घेऊयात. मी एक इथे मोठं घमेलं घेतलेलं आहे, त्यामध्येच मी सगळं साहित्य टाकून घेणार आहे. पाहू शकता आकाराने थोडंसं मोठं घ्यायचं म्हणजे आपल्याला हलवायला बरं पडतं. सगळं आपल्याला व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठे काय गुठळ्या असतील किंवा जाडसर थोडं काही राहिलं असेल तर त्याला आपल्याला एकत्र छान करून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपण जी पावडर केली होती काजू, बदाम आणि मेथीची, ती यात पूर्ण टाकून घ्यायची आहे. पाहू शकता पूर्ण बारीक पावडर केलेली नाही आहे मी, थोडीशी भरड भरड ठेवलेली आहे. बदामसुद्धा पाहू शकता तुम्ही थोडेसे जाडसरच कुटलेले आहेत, मिक्सरला बारीक केलेले आहेत. हे खायला खूप छान लागतात लाडूमध्ये, एकदम पावडर अशी छान वाटत नाही म्हणून थोडेसे मनुके पण टाकत आहे. आणि आपण जी मेथी भिजवली होती ती मेथी यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्ही इथे यामध्ये सुंठ पावडर किंवा वेलची पावडरसुद्धा टाकू शकता, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता. आता पाहू शकता गुळाचं छान पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. पाणी न टाकता, पाण्याचा वापर अजिबात न करता गूळ आपोआप इथे मेल्ट होत आहे. आता पाहू शकता पूर्णपणे आपला गूळ मेल्ट झालेला आहे. याच्यामध्ये एकही गुळाचा खडा शिल्लक राहिलेला नाही. असा पातळ गूळ झाला की लगेचच गरमागरम तो आपल्या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचा आहे. आपण जे मिश्रण तयार केलं होतं त्यामध्ये हे लगेच ओतून घ्यायचं आहे. आधी आपण हे सगळं मिक्स करून घेऊया एकत्र छान असं, म्हणजे नंतर एकत्र करायला अजून सोपं होईल. छान असं मिक्स झालं की याच्यामध्ये आपल्याला हे गुळाचं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. गरमागरम ओतून घ्यायचं आहे आणि चमच्याने हलवायचं आहे छान असं. अजिबात पाक करायची किंवा पाणी टाकायची कसलीच गरज पडत नाही आणि आपले लाडू शेवटपर्यंत खूप छान वळले जातात. तुपाची पण कसलीच कमतरता भासत नाही. अजिबात असं कोरडं कोरडं मिश्रण होत नाही. अगदी शेवटचा लाडू वळला जाईपर्यंत मिश्रण छान असं ओलसर राहतं आणि लाडू छान वळले जातात. अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे.
वरून एक्स्ट्रा तूप घालायची काहीच गरज पडत नाही. अगदी कमी तुपामध्ये आपले हे लाडू तयार होतात. गरम असतानाच याला छान चमच्याने सगळीकडून हलवून घ्यायचं. यासाठी मोठं भांडं घ्यायचं म्हणजे आपल्याला पटपट आणि छान हलवता येतं. पाहू शकता मस्त असं आपण हलवून घेत आहोत आणि हलवून झालं, थोडंसं गार झालं की लगेच याला हाताने एकसारखं करून घ्यायचं आणि लाडू वळाय घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बारीक, मोठे, मीडियम कोणत्याही साईजमध्ये याचे लाडू करू शकता. पण मी इथे मीडियम साईजचे लाडू केले आणि बरोबर 60 ते 70 लाडू तयार झाले होते. पाहू शकता किती ओलसर असं मिश्रण वाटत आहे. अगदी पटपट लाडू वळले जात आहेत. हिवाळ्यामध्ये हे लाडू खाण्याचे खूप खूप फायदे असतात, म्हणूनच आपण हिवाळ्यामध्ये मेथी डिंकाचे, ड्रायफ्रूटचे लाडू करत असतो, कारण हिवाळ्यामध्ये याची सर्वात जास्त गरज असते. हिवाळ्यामध्ये आपल्याला सर्दी, खोकला, पडसे होते, तसेच आपण आजारी पडत असतो वारंवार. आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे काम हे पदार्थ करत असतात. तर अशा प्रकारे आपले सर्व लाडू तयार करून झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. मेथीचे लाडू खूप फायदेशीर असतात, आपल्या शरीरामध्ये ऊब निर्माण करतात, अत्यंत पौष्टिक असतात, म्हणून नक्की ट्राय करा. अगदी पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्हाला हे लाडू नक्कीच जमतील. आणि केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा की कसे झाले ते तुमचे लाडू. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, विसरू नका. भेटूया पुन्हा मस्त अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जो कोणता व्हिडिओ येईल तो तुम्हाला लगेचच पाहायला भेटेल.